शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार ओवी.
शुभ दुपार.
तर मग जेवण झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललोय मॉलमध्ये. आणि दिल्लीतला आमचा शेवटचा दिवस. उद्या सकाळी आम्ही निघणार मुंबईला यायला. आणि का चाललोय मॉलमध्ये माहिती आहे? ओवीला मी विचारलं, ओवी जायचं इंडिया गेटला सगळं बघायला, तर ओवी काय बोलली,
आता आपले डोमेस्टिक फ्लाईट्स तर येणारच आहे, म्हणजे डोमेस्टिक ट्रिप्स.
म्हणजे इंडियाच्या ट्रिपचा चालू होतील ना आता लवकरच.
हा, मग तेव्हा जाईल, सगळ्यांबरोबर जाईल ना. आता एकटी जाऊन काय करू?
खरी गोष्ट आहे, असली मजा तो सबके साथ आता है.
सबके साथ.
तो आम्ही सबके साथ जाणार आहेत.
मग आतासाठी आम्ही मॉलला चाललोय.
आता शेवटचा दिवस आहे आणि आता वाजलेत पण असं 4 वाजलेत. जेवण झालं आता आमचं. आता आम्ही चाललो मॉलमध्ये, थोडा वेळ फिरणार, मग घरी येऊन झोपणार, बॅग भरणार आणि उद्या सकाळी बॅक टू मुंबई.
मुंबई.
आणि हा आहे मॉल,
हा मॉल सारखा दिसत नाही.
DLF mall. चल, मॉल सारखा दिसत नाही पण मॉलच आहे. दिल्लीचा मॉल असाच असतो. ओवी, क्रिसमस क्रिसमस, ओवी क्रिसमस बोललो ना तुला मी जॅकेट घाल असा.
जॅकेट घ्यायला पाहिजे होता, पण हे पण जॅकेटच आहे, ह्याच्यात हुडी आहे.
हा ना, चल आतमध्ये थंडी नाही वाजणार. क्रिसमससाठी सगळे स्टॉल लावलेत. हे बघ शूज, नट्स नट्स. कसं वाटलं ओवी? किती मस्त आहे. चल आतमध्ये जाऊया. चल, मेरी क्रिसमस.
क्रिसमस.
आता वाटतोय का मॉल?
हा, आता
नाही, आता गरम होतंय. काढ. चला, तुझ्या कामाची गोष्ट सापडली. चल चलो.
Bungee jumping.
बाकी काय करायचंय तुला अजून?
नको, आता मी मोठी झाली.
आता तू मोठी झाली आहेस हा. हे हे बघ, थांब, हे बघ, ह्याच्यात जायचंय तुला?
ना,
नाही. ह्याच्यामध्ये उड्या मारायच्या आहेत?
नो, ओनली बंजी जम्पिंग.
नो. ठीक आहे, थांब ना, बघूया ना एक एक. हे बघ, त्या गाडीमध्ये जायचं आहे?
कोणच नाही
कोणच नाही. इथे बघ, त्या घोड्यावर बसायचं आहे.
बाबा.
बाबा, मी प्रथा एवढी आहे काय? ह्याच्यामध्ये जायचं आहे?
ना,
ऍक्टिव्हिटी नो. काय करायचंय मग? Only bungee.
Bungee jumping
चल, ह्याच्यात जायचं आहे? ह्याच्यात नाही.
नको
ह्याच्यात गाडीमध्ये
ना, बंजी जम्पिंग.
बंजी. शूज काढ, शूज. ओवी, ऑल the best.
Thank you.
तू केलं होतं हे मनालीला, मनालीला केलं होतं.
नाही केलेला. कधी केलं?
तू विसरली, लहान होतीस तेव्हा. वह सही से बांधना, हाँ सही से टाइट करना, गिरना नहीं चाहिए. ओवी रेडी? कसं वाटतं ओवी? अजून वरती, ए अजून वरती गेली. मजा येते का? पडू दे, पडू दे. हे बघ,
ए, पकडायला सांग घट्ट.
घट्ट पकडले, घट्ट.
बस बस, उतरव नाही तर.
ये गेली अजून वरती.
आता प्रथासाठी शॉपिंग करायची.
प्रथासाठी शॉपिंग करायची आहे. कसं वाटलं ओवी?
मस्त.
भीती वाटली का
थोडीशी.
थोडीशी? ओके.
माझं हेअरबँड आहे.
हाय हाय, ये तर खाली ते.
मस्त वाटला.
मजा आली?
मजा.
चल.
आणि आता हा माझा हात खूप दुखतोय.
का?
असं ठेवलेलं ना, आता ते आता खाली गेलं.
थोड्या वेळात बरं होईल रे, बाहेर चल, ये चल. चलो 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 चलो. Shopping shopping. Mamma असती तर खुश झाली असती ना?
हा, मम्मा खूप खुश.
ये इकडे.
बाबा, मी इथे खेळत होती.
हा. हा, अरे बरोबर.
तू वरती येऊन माझा व्हिडिओ काढला असतास ना.
हा, अजून छान आला असता.
हा.
असं वाटतं दुबई मॉलच आहे ना. किती छान आहे, मस्त मॉल आहे ना. आईस्क्रीम.
मी आईस्क्रीम घेतला आणि बाबाने कोक.
ओके. तर हा आहे DLF mall आणि ह्याच्या बाजूलाच हा बघा, हा इथे आहे दुसरा मॉल, MBS mall, जिथे आम्ही परवा गेलो होतो ना तो मॉल.
तर मी एमबीएस मॉलला परत आलो आणखी DNC promote मध्ये हेमलेस नाहीये आणि आम्हाला प्रथासाठी काहीतरी घ्यायचं आहे.
तर हा. हेमलेच नाही तिला. हा. प्रथासाठी काहीतरी घ्यायचंय ओवीला, त्याच्यामुळे ओवी म्हणते आपण दुसऱ्या मॉलमध्ये जाऊया, तिथून काहीतरी घेऊया. दिल्लीला मजा येते ओवी?
खूप मजा.
खूप मजा येते ना?
थंड भी मस्त है.
थंडी बी मस्त आहे, गरमी अजिबात नाही, घाम निघत नाही, त्यामुळे अजून मजा येते. आणि संपलं, उद्या मुंबई. हा.
खतम.
मजा आली शॉर्ट ट्रिप मध्ये.
बहुत मजा है.
आता पुढची ट्रिप आपण दोघं कुठे जायचं?
बाबा, जंप जंप मार.
मार. येस, पकड पकड पकड, गाडी येईल.
अरे बापरे.
चलो चलो, क्रॉस करो, क्रॉस करो, जल्दी जल्दी जल्दी. ये दिल्ली है मेरी जान. वो भी मुंबई का दिल्ली कुठली जास्त आवडला?
दोन्ही मस्त आहे.
दोन्ही मस्त आहेत ना? MBS मॉलला आलो ओवी परत एकदा. चल, छान मॉल आहे, मस्त.
नाही, तुला कुठला आवडला, एमबीएन की DNC?
दिल्लीचे मॉल भारी भारी आहेत. दोन्ही चांगले आहेत. हा दिसायला खूप छान आहे. चल.
मला पण एमबीएन्स मॉल मध्ये आहोत आणि हिचं नाव काय?
Play zone.
हा, नाही, Fun city.
चल.
हा, फन सिटी.
आता ह्याच्यात खेळणार तू?
कार्ड.
कार्ड घ्यावं लागेल. चल.
आज फर्स्ट टाइम बाबा माझ्या बरोबर जुरासिक वर्ल्ड वाला गेम खेळते.
ओवी, मी प्रथाला मिस करतोय. प्रथा पाहिजे होती ना?
हा,
थोडी मोठी झाली का तिला घेऊन येत जाऊ आपण. काय बघ, पहिलं काय करायचं आहे? चल.
Okay.
Select a level.
हे काय ओवी, मजा येते.
लवकर.
मिशन कम्प्लीट ओवी, ये. चला पुढचा गेम खेळूया.
चला, आम्ही शूटिंग नाही केली, पण बाबा क्रिकेटचा गेम खेळले आणि मी तो स्पिनिंग व्हील खेळली. पहिले माझे 50 आले, 50 तिकीट. मग बाबा बघत नव्हते तर परत खेळली आणि 500चा जॅकपॉट लागला.
वाव, चल आता ह्याच्यात.
तू पण.
ओके, मी पण. ए, हलायला लागले पाय, पाय हलायला लागले ओवी.
माझं पण.
हा, मी मोबाईल बंद करतो. हा,
हा,
कमॉन ओवी, कमॉन.
फोर्थ प्लेस,
चौथी आली, सातवा आलो मी, सातवा.
7
कमॉन कमॉन, धूम मचाले धूम. वा, काय स्टंट करते ओवी तू, वा. स्टंट बघ काय भारी केला.
फर्स्ट आली.
फर्स्ट ओवी, मस्त मस्त, एक नंबर.
परत खेळली मी.
ये बॉस. चल दुसरा गेम खेळूया. <laughs> भारी गेम आहे का?
बाबा, माझी चप्पल दे, चप्पल दे माझी, माझी चप्पल दे लवकर.
काय आयडिया केली, <laughs> चप्पलनी बॉल अडवले. टाक लवकर. 25 सेकंद बाकी होय, 24, 9, 8, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. Game over. काय काय मिळालं याच्यात तुला?
तिकीट तिकीट.
चप्पल घाल.
आता फ्रेंड्स, आम्ही माझ्या बहिणी प्रथासाठी शॉपिंग करायला चाललो आहे.
अच्छा, एवढी मोठी झाली तू, शॉपिंग पण करायला लागली प्रथासाठी.
हा हा हा,
हा चला,
कुठे?
तुला माहित, तू नेशील तिकडे मी येतो.
ला.
तुला दिल्लीचं सगळं माहिती आहे का ग सोनू? हा,
हा,
काय घेते बारक्यासाठी?
तेच तर मला मिळत
शोध शोध. Very good. बघ काय घ्यायचं बारक्याला. हा, हे हे घेते का? चल पुढे बघूया, इथे बघूया सोनू या.
1
आणि मंडळी, ओवीनी प्रथासाठी दोन दोन गिफ्ट घेतलेली आहेत. ओवी, प्रथाला आवडेल ना?
हे घरी गेल्यावर दाखवायला
घरी गेल्यावर दाखवूया. हा, सरप्राईज. हे बघा, प्रथाचं गिफ्ट पॅक होते आणि प्रथाला सरप्राईज. मला आवडलं तुझी चॉईस हा ओवी.
मला माहिती होतं बाबूला आवडेल.
बाबूला पण आवडेल नक्की. तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवू काय घेतलंय ते. Ambience mall. ओवी काय करते, काय करते? अरे <laughs> आणि इतकं धुकं पडलंय ना, तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पण खूप धुकं आहे इथे आता.
हे बघा थांबा हा.
हा हा दाखव, काय दाखव, कसा नाही दिसत आहे. <laughs> शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग. आज आमचा आहे शेवटचा दिवस दिल्लीचा आणि आता आम्ही दिल्ली सोडणार आहोत आणि जाणार आहोत मुंबईला. आणि आताच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि ओवी कुठे गेली? ओवी लपला बाबू, चल
नाही जायचं.
चल ना, ब्रेकफास्ट करूया.
ना.
भूक लागली सोनू, चल.
मला नाही जायचं.
तुला जावंच लागेल. चला चलो चलो चलो. बॅग पण भरायची आहे ना आपल्याला, निघायचं थोड्या वेळाने. शेवटचा ब्रेकफास्ट आज रॅडिसन ब्लू मध्ये आमचा. मजा आली, 5 दिवस खूप एन्जॉय केला आम्ही दोघांनी. पहिल्यांदा आम्ही दोघं अशी दोघंच फक्त बाहेर निघालो, नाहीतर कोण ना कोण असते सोबत. मागे नवलेश होता किंवा रंजिता असते. मजा आली. सोनू, तुला कसं वाटलं का?
मजा आली.
कॉम्पिटिशन झाली, ट्रॉफी पण मिळाली, अजून काय पाहिजे?
काय पाहिजे?
पैसा वसूल है ना?
हा.
ये इथे, इथे ना. हे तर सगळं आहेच रोजचं. एक तर वेगळी गोष्ट दाखवतो, ये लवकर. हे बघ, दिल्लीची फेमस ना खस्ता कचोरी. खस्ता कचोरी सोबत खायची आहे आलू भाजी, किंवा ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यांनी खायचं चिकन. कळलं? मी घेणार आहे खस्ता कचोरी आणि भाजी घेणार आज. जोडीला पराठे आहेत. हे बघ, ह्यांचे पकोडे असे असतात, आपले वेगळे असतात ना भाजी, ह्यांचे पकोडे बघ असे असतात. आणि बाकी रोजचं आहेच, सेव्या आहेत, पोंगल, मा पोहा, वडा. हे बघ, ही खस्तापुरी. तिने सांगितलं ह्याला मस्त क्रश करायचं आणि सगळं टाकून खायचं. खस्तापुरी आणि आलू भाजी. शेवटचा ब्रेकफास्ट झाला आज. चला आता पटापट आपण बॅग अच्छा पटापट आपण बॅग पॅक करूया आणि पटापट निघूया.
ब्रेकफास्ट चालू आहे. Okay okay.
okay Okay, चलो. आणि फायनली वेळ आलेली आहे दिल्लीला बाय बाय करायची आणि ओवी गेली बाहेर. चल चलो चलो चलो.
बाबा ते बघ, हे उघडतच नाही.
हां काय
आज नाही, ते बघ.
चेकआउट 12 वाजता चेकआउट आहे ना, झालं चेकआउट. <laughs> टाइम टू टाइम. त्या लोकांनी तिथून डायरेक्ट ऑटोमॅटिकली केलं ब्लॉक. चला, कसं वाटलं दिल्लीचा अनुभव, कसा वाटला तुला?
मस्त.
मजा आली ना? चालेल चल.
कुछ गए तो गए, कुछ लेके आए.
ट्रॉफी जिती ना.
हाँ. और मेरे फ्रेंड, मतलब मेरी बहन फ्रेंड दोनों के लिए गिफ्ट लाई.
हा, प्रथासाठी.
बहन फ्रेंड वो दोनों है मेरी.
प्रथा
एक पढ़ाई के लिए, एक खेलने के लिए.
दोन्ही आहे तुझी, ती मैत्रीण पण आहे तीच. फायनली बाय बाय कर हॉटेलला.
Bye bye hotel.
लवकरच भेटू रॅडिसनच्या दुसऱ्या कुठल्या तरी शहरामध्ये. हां चल.
Thank you. कौन सी गाड़ी है ये वाली? चल, thank you, bye bye. Ovi,
Bye.
Miss करशील रॅडिसनला?
हा,
हा ना,
मिस करेल तुला.
आपली रूम पाठीमागे होती ना.
तिथे होते, त्याला मिस करेल.
मिस करेल ना. दुसऱ्या एखाद्या शहरामधल्या रॅडिसनला भेटूया आता पुढच्या वेळेला. हा होय, मामासोबत. आणि हे होतं आमचं हॉटेल गेले 4 रात्री 5 दिवस. ओवी, उद्यापासून शाळा चालू. स्पोर्ट डे आहेत ना तुमचे?
हा, बरोबर.
परवापासून. आणि आम्ही पोचलेलो आहोत दिल्ली एअरपोर्टला, टर्मिनल 2 डिपार्चर. आणि ही नेहमीप्रमाणे झोपलेली आहे आणि गुजी गुजी केली की उठणार आहे. <laughs> चला ओवी, चल.
ही वाली बॅग मला वरती न टाकायची.
काय त्याच्यात?
मी एरोप्लेन मध्ये माझ्याबरोबर ठेवलं सगळं आहे, टाइमपास पण आहे.
हा चला, लाईनमध्ये आ जाओ. सांभाळा पासपोर्ट. आणि डोमेस्टिकला मंडळी तुम्हाला आधार कार्ड पण चालते. आमच्याकडे पासपोर्ट होते म्हणून आम्ही ते दाखवणार आहोत, पण आधार कार्ड असला तरी चालेल ट्रॅव्हलसाठी. आम्ही आता आतमध्ये चाललोय. ओवी जायचा? सब कुछ हो गया. टाईमच्या आधी. वेळ झाले 1:30 वाजलाय, 4ची फ्लाईट आहे. चला चलो चलो उठो. आणि हे आहे दिल्ली एअरपोर्ट. आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही दोघं. ओके, मग पुढे जाऊया.
ओके.
आमचं खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही वाट बघतोय कधी बोर्डिंग चालू होते.
प्लेनची
आणि एक्सायटेड आहे मुंबईला जायला खूप जास्त.
खूप जास्त.
बस थोडा इंतजार, मग आपण मुंबईला बघू. रात्री उशीर झाला तर थांबू ठाण्याला, नाही तर जाऊया पालघरला.
हां, Okay okay.
okay, तर हे बघा, हे दिल्ली एअरपोर्ट आहे. छान आहे, मस्त आहे दिल्ली एअरपोर्ट. चलो फायनली मुंबई. पकड आपली तिकीट दाखवताना. परत बसमध्ये जावं लागेल. ओवी, तुला थंडी जाणवते का? थंडी जाणवते तुला? आता जाणवेल बाहेर आल्यावर
मी शॉर्ट्स का घातले मग?
तुला. बघ आता थंडी जाणवणार बघा. आता मध्ये बाहेर गेलीस का थंडी वाटेल तुला. कुठली बस पाहिजे तुला?
नवीन
नवीन
आपण ना दरवाजाच्या इथे उभं राहायचं
बसायचं ना का परत पहिलं बसायचं आहे काय का? हा चल, आज तुझा पहिला नंबर नाही लागणार,
का?
कारण आज ऑलरेडी सगळे गेले पुढे. जा जा, सेम सीट, मी पण आलो.
बाय दिल्ली.
परत येणार ना दिल्लीला?
ऑफकोर्स.
ऑफकोर्स, क्यों नहीं, जरूर. दिल्ली में मुझे इतनी बड़ी ट्रॉफी मिली है.
मी याला सोडलं मला वाटलं वजन येईल हे.
हे तुझ्या बॅगेच होता.
हा,
चल.
पण प्रथमसाठी ब्रेसलेट.
आणि हे बघा, ही आमची फ्लाईट आहे अकासा एअर. ओय, किती सुंदर आहे म्हणा कलर अकासा एअर. आणि हे एअरपोर्ट. सूर्यास्त लवकर होतो इथे. चलो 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 चलो, बडबड चल.
परत दोन दोन विंडो.
परत दोन दोन विंडो आल्या तुला.
हा
लकी लकी. हे बघ, आपण मग इथे होतो ना मगाशी उभे वाट बघत.
हा,
तुझं काय चाललंय उभी?
आता मी ड्रॉइंग करेल टेक ऑफ झाल्यावर.
म्हणजे आता 2 तास पूर्ण ड्रॉइंग. झोप ना त्यापेक्षा 2 तास.
ना, मी झोपली आहे.
का? ह्याच्यात काय काय भरलंय का?
दिखाती हूँ, दिखाती हूँ, सब दिखाती हूँ.
दिखाव दिखाव.
फनी है, हेअरबँड आहे, कलर्स आहे माझे.
तू आता 2 तास तू हेच करणार.
हा,
तुझ्या पेंटिंग दाखव ना, तू ड्रॉइंग केला तर दाखव जरा.
माझ्याकडे कमी कलर्स होते ना, म्हणून जास्त चांगलं बनलंय ना.
जाऊ दे जे आहे ते. अच्छा ही वा,
मी याला मध्ये ठेवून देते कारण की खाली पेपर आहेत.
ओके,
हे पहिली हॅलो किती बनवली आहे?
मस्त रे. युनिकॉर्न. ती बघ तिकडे आता ना हे काढणार बघ, ते आपण चढलो ना, हे आता बाजूला हटवणार बघा. ती ती तो जिना आहे ना, तो आता बाजूला काढणार.
हा, अजून आहे. हा बघा, नारुतो.
नारुटो पांडू,
नाही, एनिमे नारुतो.
हा पांडू का?
हा हा, पांडू आहे आणि पिकाचू.
मस्त काढला होता.
पिका पिका पिका.
चल आता ठेव, आता टेक ऑफ आहे ना.
मी फ्लाय विथ रंजिताचे लोगो पण बनवलाय.
दाखव. अरे वा, मम्मा तर खूप सुंदर दिसते का. वाव. चल आता सगळं भरून ठेव, आता टेक ऑफ आहे.
हम आशा करते हैं कि आपका ये कासा एक्सपीरियंस सुखद रहे। धन्यवाद।
काय करतेस?
Ladies and gentlemen, good afternoon.
मी चीज सँडविच घेतलंय.
चीज सँडविच आहे, ओपन कर,
अरे बापरे, एवढं मोठं.
खोल. किती मस्त आहे बा.
त्याने दोन दिले.
Cheese sandwich, chicken cheese sandwich. ठेव ना समोर ठेव, अंगावर नको पडूस. कसं आहे?
मस्त.
आणि मुंबईच्या जवळ पोहोचलोय आम्ही.
मी परत पॅक करते माझे कलर.
बाबूची पॅकिंग चालू झालंय.
मी बाबांना सुपरमॅनचे लोगो बनवायला शिकवला.
पोहोचलो आपण.
पोचलो आता मुंबईला.
किती खाली आहे बरं विमान, होईल लवकर बघ.
किती खाली आहोत
खूप खाली आहेत आम्ही.
त्याच्यात पण बघ.
तुम्हाला कळणार नाही पण आम्ही खूप खाली आलो आहेत. पण ठाण्यालाच थांबायचं की घरी जायचं?
तू सांगेल ते. तू बोलली ठाणा तर ठाणा आहे, तू बोलली पालघर तर पालघर.
रात्री लेट झालं तर ठाण्यालाच.
ओके,
तुम्हाला मग नंतर कळेलच की मी प्रथासाठी काय गिफ्ट आणलंय.
घरी गेल्यावर दाखवू सर्वांना.
ओके, जास्तच जवळ आलोय, एक्स्ट्रा जवळ. एवढं जवळ तर मी पण नाही बघितलंय. चला एअरपोर्टला पोहोचलो. उतरा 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 उतरा. बाबा पण किती जवळ आहे.
एकदम जवळ आहे.
मला गाद्या पण दिसत आहेत. मला गाद्या आता आरामात दिसत आहेत. तिथे ट्रॅफिक जाम झाला, तिथे गाड्या चालतंय.
आणि आता लँड होणार आहे.
ओके, 1 2 3.
तुला झटका लागेल, तुला झटका लागला लागला.
जोराचा झटका लागेल हा आता. घेतली पकड बाबा. I'm ready to catch the phone. अरे बापरे.
आणि आम्ही आलेलो आहोत मुंबईला. ये चल चलो पटापट चलो. कशी? ओके, आता जमेल बस. चलो, हॅपी
Happy, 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 happy.
Exit. आणि फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत ठाण्याला. आता रात्री जर पालघरला गेलो तर 2 वाजतील. तर मी सांगते बाबा इथे झोपूया आणि उद्या सकाळी जाऊया.
ठीक आहे.
तुम्हाला आमची दिल्लीची ट्रिप, छोटीशी ट्रिप कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
And like, share and subscribe.
Subscribe करा. आणि आम्ही दोघं ठरवतोय आता कुठेतरी अशी छोटीशी ट्रिप करायची परत, 2 दिवसाची, 3 दिवसाची वगैरे.
Always be smiling.
कसं बोलायची पहिली वेळ छोटी असताना?
Like, share and subscribe.
Share and always
Bye bye. And always keep smiling.
अशी करायची, always bye Bye.
Keep smiling. Bye bye.